अनधिकृत अनधिकृत पद्धतीने जे दस्त नोंदणी झालेले आहे एकशे दोन, ते दस्त नोंदणी तातडीने रद्द करावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर ज्यांनी दस्त नोंदणी केली त्यावेळेस जेवढे कर्मचारी असतील त्यांना सुद्धा तात्काळ निलंबित करावं अशी आमची मागणी आहे. भाईंदर रजिस्ट्रार क्रमांक दहा या ठिकाणी सिद्दीकी नावाच्या अधिकाऱ्यांनी ही दस्त नोंदणी केलेली आहे आणि नवी मुंबईमधील अनधिकृत जी बांधकामं आहेत त्या बांधकामाची दस्त नोंदणी केलेली आहे, ती रद्द करावी. एकशे त्यांच्या अहवालामध्ये मी आम्ही तर जास्त बोललो होतो, पण त्यांच्या अहवालामध्ये त्यांनी जे दाखवलेलं आहे ते एकशे दोन त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे, एकशे दोन नोंदणी केलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की सदर विषय हा एकशे दोन दस्त नोंदणी पूर्ण केली असून अत्यंत गंभीर स्वरूपाचे शासकीय कार्याला अशोभनीय ठरेल असे कृत्य आहे, असं त्यांच्याच अहवालात आहे. शासकीय अहवाल आहे, माझा अहवाल नाही. त्यांनी स्वतः ते कबूल केलेलं आहे, हो ह्या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत, त्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने केले आहे, त्याच्यावरती कारवाई करा. माझी मागणी आहे की दस्त नोंदणी रद्द करा आणि जे अधिकारी आहेत त्याला निलंबित झालं पाहिजे, त्याला जे जे पाठीशी घालतात त्यांना निलंबित केले पाहिजे. त्यावेळेस जे अधिकारी त्या ऑफिसमध्ये होते त्या सर्वांना निलंबित करावं अशी माझी मागणी आहे. त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही मागं हटलो नव्हतो, त्याच्यामध्ये सुनावणी लागली होती, हेरिंग लागली होती आणि हेरिंगमध्ये त्यांनी त्यांच्या बाजूने त्यांचं वर्चस्व असल्यामुळे निकाल लावून दिला. पण आता आता आमच्याकडे एकदम ऑथेंटिक सगळे पेपर आहेत, त्याच्यामुळे याचा पूर्णपणे पाठपुरावा करू आम्ही आणि त्यांना निलंबित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.